नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मसाला कारल्याची भाजी, म्हणजे सगळ्या karlyachi bhaji कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने म्हणून सांगत आहे. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये एखादा चमचा जवळपास मीठ घालायचं आणि मी कारले जे असते ना ते मीडियम साईजचे छोटेवाले घेतले आहे आणि त्याला चार अशा चार भागामध्ये कट करून त्यातल्या बिया ज्या आहेत त्या पूर्ण काढून घेतलेल्या आहे. नंतर चिरलेले कारले त्या पाण्यामध्ये पूर्ण डुबेल अशा प्रकारे पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर कढाईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये स्लाइसमध्ये कट केलेले दोन कांदे व सोबतच थोडंसं सुकं खोबरं व मिरची आणि लसूण घातलं आहे आणि थोडंसं जिरं घातलं आहे. आणि नंतर थोडीशीच मी खाकस घेतली. खाकस टाकणं अगदी ऑप्शनल आहे आणि थोडीशी तीळ घेतली आहे. तीळ आणि खाकस ही ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकायचं नाही तर स्किप करायचं. मसाला जसा भाजतो तसं भाजून घ्यायचा. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचा आहे. पाणी यामध्ये जास्त घालायचं नाही आहे कारण की हा मसाला आपल्याला कारल्यामध्ये भरायचा आहे, तर पाणी वगैरे काही घालायचं नाही. खूपच लागलं तर एखादा चम्मचच घालायचं फक्त. नंतर मसाला वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मी सुके मसाले घातले, जसं लाल तिखट, हळद, मीठ, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला व आलं लसूण पेस्ट आणि भाजल्या शेंगदाण्याचा कूट तो घातला व सर्व मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं तेल पण घालू शकता तुम्ही, मी घातलं वगैरे नाही कारण की मसाल्यामध्ये सर्व बरोबर ॲडजस्ट होऊन गेला आहे थोडासा ओलसर असल्यामुळे. नंतर पूर्ण कारल्यामध्ये असं आतपर्यंत जाईल इतका मसाला भरून घ्यायचा आहे. नंतर मसाले भरून झाले आहे कारल्यामध्ये, तर त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल आणखी घालून मी एक कांदा टाकला बारीक चिरलेला आणि जिरं व आलं लसूण पेस्ट टाकलं थोडंसं. ह्याला परतून घ्यायचं एखादा सेकंद, एक दोन सेकंद असं परतून घ्यायचं आणि नंतर सुके मसाले घालायचे यामध्ये, जे आपण नॉर्मली वापरतो ना तेच घालायचे. तुम अगोदर आपण तिखट याच्यामध्ये टाकलं होतं तिखट मीठ वगैरे कारल्या भरताना, तर यामध्ये थोडंसं कमी टाकायचं. नंतर यामध्ये टमाटर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण थोडंसं कडवाहट कमी होईल यासाठी मी बारीक चिरून टमाटर टाकलेला आहे. यामध्ये तुम्ही टमाटरची पेस्ट पण टाकू शकता, नाहीतर असं बारीक चिरून पण टाकू शकता. आणि जो बनवलेला मसाला होता तो थोडासा उरला होता आणि उरवायचाच म्हणजे की याच्यामध्ये टाकण्यासाठी तो मसालासुद्धा मी यामध्ये ॲड केला. नंतर जे भरलेले कारले होते ना ते सुद्धा त्यामध्ये टाकले आणि याला मीडियम टू लो फ्लेमवर शिजू द्यायचं. भाजी शिजायला थोडासा वेळ लागते कारण की कारले लवकर शिजत नाही.
तर याला थोडा वेळच लागेल म्हणा शिजायला, पण याला मीडियमच मीडियम टू लो फ्लेमवरच शिजवायचं, नाहीतर बुडाला लागते मसाला असल्यामुळे. आणि अगदी जे मसाल्याचं जो भांडं होतं ना, म्हणजे मिक्सरचं भांडं ज्याच्यामध्ये मसाला बारीक केला आपण, त्या मसाल्यामध्ये मी थो त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं मी आणि अगदी दोन दोन चम्मच पाणी यामध्ये ॲड करत गेली बीच बीचमध्ये. थोड्या थोड्या वेळाने काय करायचं, जी का भाजी आहे ना ती परतून बघायची आणि अगर जळत असेल ना मसाला, थोडासा लागत असेल ना बुडायला, तर थोडं थोडं करून पाणी घालायचं. नंतर शेवटच्या स्टेजमध्ये पाणी आपल्याला जितकं हवं ना तितकं टाकायचं आणि म्हणजे जितकी ग्रेव्ही हवी तितकी. आणि नंतर मग भाजी शिजू द्यायची. शिजल्यानंतर त्यावर कोथिंबीर घालायचं आणि मस्तपैकी गरमागरम अशी सर्व करायची गरमागरम पोळीसोबत. खूप मस्त वाटते आणि कडू पण नाही लागत. अगदी जशी आपल्याला हॉटेलमध्ये वगैरे मिळते ना अगदी तशीच लागते, काहीच कडवा पण लागत नाही. खूप मस्त बनलेली होती भाजी. कशी वाटली रेसिपी तुम्हाला आजची कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.